एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
नमस्कार, मी अंकिता, LOKHITA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सगळ्यांना माहिती आहे, आताच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि महापौर पदासाठी पण जे निवडणुका होत्या म्हणजे ते पण झाल्यात. म्हणजे येत्या मागच्या 6 फरवरीला महापौर पदासाठी जे निवडणुका होत्या ते संपन्न झाल्या. आता यामध्ये निवडणुका झाल्यानंतर एक अचंबित करणारी बाब जी आहे ती पूर्ण सभागृहात आणि पूर्ण अमरावतीमध्ये पसरली, ती म्हणजे MIMची जे एक विजयी नगरसेविका आहे त्यांनी महायुतीला मतदान केलं. म्हणजे भाजपच्या ज्या महापौर पदासाठी जे उमेदवार होते श्रीचंद तेजवानी त्यांना मतदान केलंय. ही बातमीच सगळीकडे पसरता सगळ्यांमध्ये म्हणजे एक चर्चा होती की भाजपने MIM सोबत युती केली आहे, तर अनेक लोकांनी भाजपवर MIM सोबत युती केल्याचा धब्बा लावलेला होता. आता यावर बोलूया सविस्तर. आता तुम्हाला माहितीच आहे की 15 तारखेला महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात, म्हणजे मतदान झालं आणि त्यामध्ये भाजपला 25 जागा मिळाल्या, NCPला 11 जागा मिळाल्या, काँग्रेसला 15 जागा मिळाल्या, युवा स्वाभिमानला देखील 15 जागा मिळाल्या, MIMला 12 जागा मिळाल्यात, UBTला 2 जागा होत्या, शिंदे सेनेला 3 जागा होत्या, VBAला 1 आणि बसपाला 3 जागा होत्या. तर या अनुसारच अशी 87 जागा आपल्याकडे होती. तर यामध्येच या सगळ्यांनीच महापौर पदासाठी मतदान केलेलं आहे. तर जसे की आपल्याला माहीतच आहे की निवडणुका झाल्यानंतर सगळीकडे हीच चर्चा होती की महापौर बसणार कोणाचा आणि कशी युती होणार. आणि हा तिढा सुटेनाच झाला होता की अचानक एक बातमी आली, NCP, YSP आणि BJPने युती केली. म्हणजे ही युती खरं तर एक क्वेश्चन मार्क होतं सगळ्यांच्या म्हणजे अमरावतीकरांच्या मनात, पण ही युती झाली आणि त्याच्यानंतर महायुतीचा महापौर म्हणजे भाजपचा महापौर आणि YSPचा उपमहापौर असे निवडण्यात आले. तर आता आपण बघूया की महापौर पदासाठी जे उमेदवार होते ते कोणते कोणते होते. एक काँग्रेसचे जे होते संजय शिरभाते, भाजपचे होते श्रीचंद तेजवानी आणि त्याच्यानंतर बसपाचे म्हणजे बहुजन समाजवादी पार्टीचे होते इस्माईल कासिम. तर आपण आता बघूया सविस्तर की महापौर पदासाठी कसा election झालाय आणि म्हणजे कसं प्रकारे मतदान झालेलं आहे. तर यामध्ये जे भाजप एकूण तसे 87 मतदान आहे, त्यामधून जे भाजपचे महापौर पदाचे उमेदवार होते त्यांना एकूण 55 मतदान झालेलं आहे. यानंतर आता आपण बघूया की काँग्रेसचे जे महापौर पदासाठी जे उमेदवार होते त्यांना किती मिळाले, की त्यांना किती मतं मिळाले होते. तर त्यांना एकूण 16 मतं पडले होते. ते म्हणजे 15 जे काँग्रेसचे नगरसेवक होते, विजयी नगरसेवक त्यांचे, आणि एक जो मतदान होता त्यांना UBTचा पडलेला, म्हणजे UBTचे जसे 2 सीटा आल्या होत्या त्यामधून एक सीट एक नगरसेवकाचं मतदान त्यांना पडलेलं होतं. त्याच्यानंतर BSPचे जे होते इस्माईल कासिम यांना 3 वोट मिळाले आहेत, म्हणजे त्यांना त्यांचेच नगरसेवकांचे 3 वोट मिळाले आहेत.
आणि त्याच्यानंतर जे तटस्थ राहिले आहेत, त्यांनी ज्यांनी कोणालाच मतदान केलेलं नाहीये, ते म्हणजे MIMचे 11 लोक. तशी MIMचे 12 सीट होत्या, पण MIMची एक क्रॉस वोटिंग झाल्यानंतर MIMचे 11 लोकांनी, 11 नगरसेवकांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला होता. त्याच्यानंतर VBAचा जो एक नगरसेवक निवडून आला होता, त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच्यानंतर UBTचे जे 2 निवडून आले होते, त्यामधून एकाने काँग्रेसला सपोर्ट केलं आणि जे संजय गव्हाणे आहे यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतलेला होता. म्हणजे असे एकूण 13 मतं तटस्थ होते आणि बाकीचे जे 16 मतं संजय शिरभातेला पडले, 55 मतं श्रीचंद तेजवानीला पडले आणि इस्माईल कासिमला 3 मतदान झालं. तर या सगळ्या समीकरणात श्रीचंद तेजवानी जे भाजपचे उमेदवार आहे ते विजयी झाले आणि त्यांना 1.25 वर्षासाठी महापौरपद देण्यात आले. म्हणजे आता 1.25 वर्षासाठी श्रीचंद तेजवानी महापौर राहणार आहे आणि त्याच्यानंतर अजून 1.25 वर्षासाठी आशिष अतकरे जे भाजपचेच उमेदवार आहे ते राहणार आहेत. महापौर पदाचं समीकरण बघितलं तर आता यानंतर आपण उपमहापौर पदाचं समीकरण बघणार आहे. यामध्ये कोणाला किती मत मिळाले आणि कशा प्रकारे मतदान झालंय. तर यामध्ये उपमहापौर पदाच्या निवडणुकीमध्ये भाजपनी कॅन्डिडेट दिलेला नव्हता. त्यामध्ये महायुतीचा म्हणजे YSPचे कॅन्डिडेट होते, ते म्हणजे सचिन भेंडे. त्याच्यानंतर काँग्रेसने जे कॅन्डिडेट दिले होते ते लुबना तन्वीर आणि त्याच्यानंतर BSPचे जे कॅन्डिडेट होते ते सचिन वैद्य हे होते. यामध्ये पण एकूण 87 मतदान असतो. तर यामधून सगळ्यात जास्त जो मतदान आहे तो सचिन भेंडे यांना मिळालेला आहे, म्हणजे एकूण 55 मतं. जसे की उपमहापौर पदासाठी जसं 55 मतं होते, तसेच त्यांना सेम उपमहापौर पदासाठी देखील 55 मतं मिळाले आहे. त्यामध्ये 25 भाजपचे, 11 YSPचे, 11 NCPचे, 15 YSPचे आणि एक जे आहे ते MIMचं म्हणजे क्रॉस वोटिंगमध्ये मिळालं आहे आणि 3 शिंदे गटाचे मतदान मिळाले आहेत. तर त्याच्यानंतर लुबना तन्वीर यांना 16 मतं मिळाले आहेत. तेच 16 मतं जसे की 15 काँग्रेसचे आणि एक UBTचा आणि एक UBTचे मतदान मिळाले आहे. आणि यानंतर बसपाचे जे कॅन्डिडेट होते सचिन वैद्य यांना 3 मत मिळाले आहेत. तेच त्यांचे जे निवडून आलेले नगरसेवक होते त्यांचेच त्यांना 3 मतं मिळाले आहेत. तर अशा प्रकारे आणि यामध्ये जे तटस्थ राहिले आहेत ते तेच आहे की जे महापौर पदामध्ये जे तटस्थ होते, जसे की 11 MIMचे, 2 UBTचे, एक UBTचे आणि एक VBAचा म्हणजे वंचितचा एक, असे तटस्थ 13 मतं होते. तर या तटस्थ मतांना वगळून सचिन भेंडे यांना एकूण 55 मतं मिळाले आहेत आणि ते विजयी झालेले आहेत. तर आता पुढच्या 1.25 वर्ष सचिन भेंडे हे उपमहापौर असणार आहे आणि त्याच्यानंतर आशिष जयस्वाल जे YSPचेच कॅन्डिडेट आहे ते उपमहापौर असणार आहेत.
तर या सगळ्यांमध्ये आता आपण जे आता बघितलं, या सगळ्यांमध्ये एक गोष्ट ही होती, ती म्हणजे MIMचा जे मीना कांबळे होती त्यांनी भाजपला मतदान केले, म्हणजे भाजपच्या महापौर पदासाठी जे कॅन्डिडेट होते त्यांना मतदान केले. अशी क्रॉस वोटिंग फक्त एकच झाली, ते म्हणजे MIM कडून भाजपसाठी झालेली आहे. आणि या सगळ्याच गोष्टीचा प्रभाव सभागृहात पण पडला, पूर्ण शहराच्या राजकारणावर पडला आणि सगळीकडे हीच चर्चा होती की MIM आणि भाजपची युती झाली होती का, की काय, म्हणजे काय हा समीकरण होता आणि कशा प्रकारे ही क्रॉस वोटिंग झालेली होती. अशा प्रकारेच अमरावतीला महायुतीचा महापौर म्हणजे भाजपचा महापौर आणि YSPचा उपमहापौर मिळाला आहे आणि ते पण सव्वा सव्वा वर्षासाठी, जे की हे पहिले सव्वा वर्ष श्रीचंद तेजवानी आणि सचिन भेंडे, त्याच्यानंतर आशिष अतकरे आणि त्यानंतर जयस्वाल आणि त्याच्यानंतरचे जे सव्वा सव्वा वर्ष असणार आहेत त्याचे नाव अजून बाहेर आलेले नाहीये आणि ते कोण असणार आहे ते अजूनपर्यंत माहिती नाहीये.